सर, माझी जमीन अमडापूरमध्ये आहे. अमडापूर एकशे एकोणसत्तर गट नंबर माझ्या जमीनचा आहे. त्या गावामध्ये अख्ख्या गावचं पाणी अख्ख्या गावचं पाणी माझ्या शेतामध्ये जात आहे. आम्ही वारंवार तक्रार केली, गर ग्रामपंचायत सांगितलं, सरपंच सांगितलं, ग्रामसेवक तलाठी यांना सांगितलं, पुरेपूर आम्ही यांना सांगितलं, निवेदन बी दिले. दरवर्षी माझं कमीत कमी एक लाखाचा माझ्या पिकाचं नुकसान होतं. माझं शेत आहे तिथं, दोन्ही धंदा करतो, शेती बघतो. यावर्षी तर भाऊ लय नुकसान झालं माझं शेतीचं. सगळ्या अख्खं अख्ख्या गावचं पाणी, पावसाचं पाणी अख्ख्या गावामध्ये गेलेलं आहे. सगळं माझं शेती वाहून गेलेली आहे. त्याच्यामध्ये काही सध्या राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. त्याच्यामुळे वारंवार म्हणलं, सरपंचाला सांगितलं, ग्रामसेवक तलाठी यांना सांगून सांगून मी कतरून गेलो. अकरा त्याला म्हणलं काहीतरी येता तोडगा काढा. ते म्हणले असं करू तसं करू, याने कोण्या दखल घेत नाही.
तुमची प्रमुख मागणी काय?
माझी प्रमुख मागणी एक गावचं पाणी बंद करून गावठाण्यामध्ये सोडून देणं, बस हीच माझी मागणी आहे. माझं दरवर्षी लाखांना नुकसान होतं माझ्या शेतीचं, पिकाचं. त्याच्यामध्ये यावर्षी काही चाललं नाही. त्याच्यामध्ये आम्ही आमरण तक्रार देऊन आमरण उपोषण बसलो मी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.